आपण अत्यंत महत्त्वाची अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. अजूनही आतापर्यंत आपण चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल, सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चित यूट्यूबच्या नोटिफिकेशनमध्ये सतत नवनवीन अपडेट आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. 15 मे 2024चं महत्त्वपूर्ण परिपत्रक निर्गमित. आपण पाहूया सविस्तर. राज्य कर्मचाऱ्याचे वेतन त्रुटी निवारण समिती 2024 करिता प्रस्ताव सादर करण्याबाबत परिपत्रक संदर्भाधीन क्रमांक 1 येथील शासन निर्णयान्वये सातव्या वेतन आयोगातील वेतन श्रेणीतील त्रुटीचे निवारण करण्याकरिता वेतन त्रुटी निवारण समिती 2024ची स्थापना करण्यात आली आहे. प्रस्तुत शासन निर्णयातील तरतुदीनुसार वेतन त्रुटी निवारण समितीला नियुक्तीच्या दिनांकापासून 6 महिन्याच्या कालावधीत अहवाल शासनाला सादर करावयाचा आहे. यास्तव मंत्रालयीन विभागाच्या अधीनस्थ असलेल्या शासकीय कार्यालयातील शासनाकडे प्राप्त झालेल्या सातव्या वेतन आयोगातील वेतन त्रुटीबाबतचे अहवाल प्रस्तुत शासन निर्णयातील परिच्छेद क्रमांक 3 व 4 येथील नमूद तरतुदीप्रमाणे कार्यवाही करून प्रस्ताव 2 महिन्याच्या आत दिनांक 16 मे 2024 पूर्वी वित्त विभाग सेवा 9 कार्यालयाकडे सादर करण्याबाबत नमूद केले आहे. या अनुषंगाने प्रस्ताव दिनांक 16 मे 2024 पूर्वी वित्त विभाग सेवा 9 कार्यासनाकडे सादर करण्याबाबत संदर्भाधीन क्रमांक 2 येथील पत्रान्वये कळविण्यात आले आहे. तथापि अद्याप काहीच मंत्रालयीन विभागाकडून प्रस्ताव प्राप्त झालेले आहेत. सध्या लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीच्या कामकाजासाठी मंत्रालयीन विभागातील अधिकारी कर्मचारी हे कर्तव्य बजावत असल्याने वेतन त्रुटी निवारण समितीसमोर प्रस्ताव सादर करण्यास प्रशासकीय कारणास्तव 2 आठवड्याची दिनांक 31/5/2024 पर्यंत मुदतवाढ देण्यात येत आहे. सबब आपल्या विभागाच्या अधीनस्थ असलेल्या शासकीय कार्यालयातील विभागाकडे प्राप्त झालेल्या सातव्या वेतन आयोगातील वेतन त्रुटी बाबतचे अहवाल प्रस्तुत शासन निर्णयातील परिच्छेद क्रमांक 3 व 4 येथील नमूद तरतुदीप्रमाणे कार्यवाही करून 31/5/2024 पूर्वी वित्त विभाग सेवा 9 कार्यासनाकडे आपल्या अभिप्रायासह सादर करावेत ही विनंती. तसेच 31/5/2024 पर्यंत वेतन त्रुटी निवारण समितीकडे प्राप्त होणाऱ्या प्रस्तावाचा विचार करण्यात येणार आहे. 15 मे 2024 राज्य वेतन त्रुटी निवारण समिती 2024 प्रस्ताव सादर करण्याबाबत महत्त्वपूर्ण परिपत्रक निर्गमित झालेले आहे. कार्यवाही करून प्रस्ताव सादर करायचा आहे. महत्त्वपूर्ण परिपत्रक Akil tamboli sir classes च्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, तिथून डाउनलोड करू शकता.